भारताने चंद्र मोहीम किफायतशीर पद्धतीने यशस्वी केली, त्यामुळे शहरी शाश्वतता आणि ऊर्जा शाश्वतता यांचा किफायतशीर पद्धतीने मिलाफ घडवण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. यात भारतच यशस्वी होऊ शकतो, असं ठाम मत केंद्रीय गृहनिर्माण आणि पेट्रोलियम मंत्री हरदीपसिंग पुरी यांनी मांडले. गोखले राज्यशास्त्र आणि अर्थशास्त्र संस्था येथे आयोजित पुणे पब्लिक पॉलिसी फेस्टिवलच्या समारोप सत्रात पुरी बोलत होते. गोखले राज्यशास्त्र आणि अर्थशास्त्र संस्थेचे कुलगुरू डॉक्टर अजित रानडे, महोत्सवाचे संयोजक इंद्रनील चितळे, सिद्धार्थ देसाई यावेळी उपस्थित होते. या महोत्सवाचे आयोजन डॉक्टर साहिल देव यांच्या पुढाकाराने व परिमल आणि प्रमोद चौधरी फाउंडेशनच्या मदतीने करण्यात आले. हरदीप सिंह पुरी यांनी समारोपाच्या सत्रात शहरीकरण, ऊर्जा या अनुषंगाने धोरण निर्मितीबाबत भाष्य केले. नजीकच्या भविष्याच्या दृष्टीने सामाजिक क्षेत्रातील धोरणात्मक विषयांवर विचारविनिमय व्हावा या उद्देशाने शहरातील युवा तज्ज्ञ व उद्योजकांनी एकत्र येत या 2 दिवसीय पुणे पब्लिक पॉलिसी फेस्टिवल अर्थात PPPFचे आयोजन केले आहे. विकास आणि पर्यावरण, वाढ आणि समानता, तांत्रिक सुविधा आणि गोपनीयता यामधील ट्रेड ऑफ ही या महोत्सवाची संकल्पना होती. सामाजिक धोरणात्मक विषयातील तज्ज्ञ, संशोधक, शिक्षक, विद्यार्थी सर्वांनी या महोत्सवाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यावेळी बोलताना पुरी म्हणाले, 1947 पासूनच शहरीकरण आणि ऊर्जा या दोन्ही मुद्द्यांबाबतच्या प्रश्नांना देशाने तोंड दिले आहे. आपण आजवर ग्रामीण भागातील विकासावरच भर दिला असल्याने शहरीकरण हा विषय धोरणात्मकरित्या तितकासा उचलला गेला नाही. परंतु कालांतराने ग्रामीण लोकसंख्या ही शहरात स्थलांतरित होत असताना शहरीकरणासाठी आवश्यक धोरणांची गरज प्रकर्षाने जाणवू लागली. आज शहरी भागातूनच देशाचे 65% सकल राष्ट्रीय उत्पन्न येत असताना आमच्या सरकारने या संदर्भातील समस्या आणि संधी दोन्हींचा अभ्यास करून शहरीकरणावर लक्ष केंद्रित केले आहे.
60 million people go to the bunk to fill up petrol, diesel, battery swaps, etc. Our rate of growth in demand of fuels is 3 times the global average. And one last startling statistic, for the next 20 years, 25% of the increase in global demand is going to come from India. So what should we be doing? The normal policy choice is that we address the trilemma: availability, affordability, and sustainability. And I want to make the submission to you is, here again, we are not doing one or the other. We are doing both. What are we doing? Our E&P, that's exploration and production, is increasing. We have 3.5 million square kilometers, 3.5 million square kilometers of sedimentary basin. We opened up 1 million square kilometers of sedimentary basin, which was a no-go area. We've opened it up for Exploration. Earlier, foreign companies used to say it's not worthwhile investing in India because we will come and spend a lot of money and then somebody will turn around and say this is a sovereign asset and you spent your money. We changed all that. We are now saying we've gone from production sharing contracts to revenue sharing contracts, and we've also said if you have hesitation, we will incentivize or finance the exploration, because it is absolutely essential, because our demand for energy is shooting up. We import 87% of our requirements of fuel, and we are today about 45 of crude and 45% on natural gas.